साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. नाशिकच्या येवला शहरात मकर संक्रांतीच्या तीन दिवस मोठ्या प्रमाणात पतंग उत्सव साजरा होत असतो. मात्र या काळात घातक बंदी असलेल्या नायलॉन मांजाचा सर्रास वापर होत असल्याने मकर संक्रांतीपूर्वीच काही दुर्घटना घडल्याने येवला पोलीस ॲक्शन मोडवर येत पोलिसांनी दोन व्यक्तीकडून एकोणावीस ना नायलॉन मांजाचे बंडल जप्त केले आहे. नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्यांवर देखील कडक कारवाईचा इशारा पोलिसांनी दिला आहे.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आता चौदा जानेवारी रोजी संक्रांत सण आपल्या येवला शहरामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरा होणार आहे. परंतु त्या दरम्यान काही उत्साही लोक हा नायलॉन मांजाचा वापर करून आतापासून पतंगबाजी करत आहेत आणि या सदर घटनेच्या अनुषंगाने गेल्या पंधरा दिवसांमध्ये चार लोक हे जखमी झाले आहेत आणि त्यांना मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन टाके पण पडलेले आहेत. त्या अनुषंगाने येवला शहर पोलीस ठाणे येथे मिळालेल्या गोपनीय बा बातमीप्रमाणे दोन आरोपी यांच्यावर गुन्हा काल दाखल करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून साधारण एकोणीस मांजाचे रील आपण जप्त केलेले आहेत आणि त्यांच्या एकंदरीत चौकशीमध्ये असं आढळून आलं आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणावर इथं नायलॉन मांजा विक्रीसाठी आणला होता. त्यांचे दोघांचे मोबाईल आपण चेक केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी त्यांना संपर्क करून ते नायलॉनचे रील विकत घेतलेले आहेत त्या त्या लोकांपर्यंत आपण पोहोचून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार आहोत. त्या माझे सर्व येवला शहरवासियांना आवाहन आहे की त्यांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये. जर आपल्याकडे नायलॉन मांजा आढळून आला तर त्याच्यावर पोलिसांची कडक कायदेशीर कारवाई होईल.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.